आपला जन्म, तुमच्या मुलांचा जन्म या घाटमाथ्यावर झाला, यासारखं नशीब तुमचं दुसरं कुठलं नाही. कारण मी अखंड महाराष्ट्र फिरलो. लक्षात ठेवा, आपल्या घाटावरचं पाणी आणि या घाटावरची वाणी अखंड महाराष्ट्रातल्या लोकांना आवडतं, लक्षात ठेवा. त्यामुळे आपलं नशीब चांगलं आहे की आपण या घाटावरती आलेलो आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, जास्त घेणार नाही तुमचा वेळ, मांडणार नाही शब्दांचा खेळ. लक्षात ठेवा, घेणार नाही तुमचा जास्त वेळ, मांडणार नाही अवघड शब्दांचा खेळ. सांगणार आहे एवढंच की आयुष्याच्या वाटेवरून चालत असताना कसा घालायचा सुखदुःखाचा मेळ, कशी जपायची काळजातली नाती, कशी विसरायची नाही आपल्याला जन्म दिलेली माती. लक्षात ठेवा, विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड घालून कशी जपायची आपली संस्कृती. सांगणार आहे तुम्हाला एवढंच. कुणाशी भांडायचं, कुणाशी रुसायचं, कुणाशी जिंकायचं, कुणाशी हारायचं, या निसर्गानं दिलेलं एकदाच अनमोल जीवन हे सर्वात सुंदर असलेलं, परंतु त्याला वन्स मोर नसलेलं जीवन कसं आनंदायी आणि समाधानी करायचं, कसं आनंदाने आणि समाधानी करायचं. तुम्हाला वाटत असेल मी आता आनंदी आहे, समाधानी आहे, माझ्याकडे बंगला आहे, गाडी आहे, पैसा आहे. लक्षात ठेवा, आज प्रत्येकाकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, परंतु तो माणूस आनंदी नाही याची तुम्हाला इथले तर मी तुम्हाला प्रूफ करून दाखवणार आहे. तुम्हाला वाटत असेल मी आता खूप समाधानी आहे, लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामध्ये सारं काही आहे, परंतु आपण आनंद हरवलेला आहे आणि जीवनामध्ये जगण्यासाठी आनंद फार महत्वाचा आहे. कारण संत तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. लक्षात ठेवा मातानो, पालकांनो, तुम्हाला काय सांगतो, पोरांना पैसे कमाई नाही शिकवलं तरी चालेल, फक्त मुलांना आनंदी राहायचं कसं हे शिकवा. कारण आज पूर्वीच्या काळी शिक्षक आम्हाला काठीनं बद्दा बद्दा मारत होते, घरातले मारत होते, अतिशय वाईट परिस्थिती येत होती, कुणाच्याही मनामध्ये आत्महत्येचा विचार येत नव्हता. परंतु तुमची पोरं, आपली पोरं एवढी नाजूक झाले की जर त्यांना शिक्षक रागानं बोलले, पालक रागानं बोलले, हातामध्ये कासरा घेतात, औषधाची बाटली घेतात आणि मरायची तयारी करतायत. याचं कारण आहे आनंदी जीवन त्यांना जगायला आपण शिकवलेलं नाही. आता काय झालं बघा, गाडी, बंगला, पैसा अडका, आयुष्यामध्ये आपण सुखसुविधांचा बाजार भरवलाय. बघा, गाडी, बंगला, पैसा अडका, नोकर चाकर, आयुष्यामध्ये आपण सुख सुखसुविधांचा बाजार भरवलाय. पण शोकांतिका आहे आपली की आपण आपल्या जीवनातून आनंद हरवलाय. तुम्ही म्हणत असाल मी आनंदी आहे. आनंदी जीवनाची आपण काल्पनिक व्यूहरचना करून ठेवलेली आहे. आनंदी जीवनाचा अर्थ आपल्याला समजला नाही. लक्षात ठेवा, आपण काल्पनिक केलेल्या चक्रव्यूहामध्ये आपण फसलोय. आपल्याला वाटतं माझ्याकडे गाडी आहे म्हणजे मी आनंदी आहे. आपणच काल्पनिक केलेल्या चक्रव्यूहामध्ये आपण फसलोय. मला सांगा, आठवतं का तुम्हाला, आठवतं का तुम्हाला आपण किती वर्षापूर्वी मनसोक्त हसलोय?
मला सांगा, तुम्हाला आठवतं का आपण कधी हसलोय? बघा, हसणं विसरून गेलोय, तुम्हाला सुद्धा आठवणार नाही आपण कधी हसलोय. तर आनंद हरवला याचं कारण आहे, पूर्वीच्या काळी आपण लहान होतो, एखाद्या गल्लीतून जात होतो, प्रत्येक घरातून हसण्याचा आवाज येत होता. दोन मित्र चौका चौकामध्ये बोलत बसायचे, खळखळून हसत होता. हे सर्व आता कुठेतरी विसरलंय. आता गावातून नऊ वाजता चक्कर मारा, प्रत्येक पोरगा प्रत्येक माणूस मोबाईल वरती बसलाय, हसण्याचा आवाज येत नाही. जर तुम्हाला हसायचं असेल तर कोणता तरी जोक सांगावा लागतो, काहीतरी करावं लागतं, तर आपल्या चेहऱ्यावरती हास्य फुलतं. याचं कारण काय लक्षात ठेवा. मी जे तुम्हाला सांगणार आहे हे फार महत्वाचं आहे, एक टेक्निक देणार आहे, त्यासाठी हे समजणं महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, असं का घडतं? आपली तरुण पिढी आपल्यापासून लांब चाललेली आहे, याचं कारण काय लक्षात ठेवा. याचं कारण एक आहे, माणूस विसरत चालला आपल्या काळजातली नाती. बघा, पूर्वी आत्या, मामा, काका, दादा सर्व नाती आपण मनापासून जपत होतो. आता ती नाती आपल्या काळजात बसत होतो. माणूस विसरत चालला काळजातली नाती, त्या नात्याचं सोडा, आई बाप बहीण भाऊ ही नाती सुद्धा उरली आता फक्त नावापुरती. आता लक्षात ठेवा, आई बाप बहीण भाऊ हे सुद्धा नातं उरलेलं नाही. पोराला आपल्या वडिलाबद्दल आदर नाही, पोराला आपल्या आईबद्दल आदर नाही, वडिलांना सुद्धा आपल्या पोराबद्दल एवढी तन्मयता राहिलेली नाही. लक्षात ठेवा, याचं कारण तुम्हाला सांगितलं, काळजातली नाती विसरून गेली. आणि ज्यांना तुम्ही आपलं भविष्य समजताय, जी पोरं तुमची भविष्य आहेत, लक्षात ठेवा, ज्यांच्या खांद्यावरती आहे देशाच्या भविष्याची गुढी, तीच आज भरकटत चालली आपली तरुण पिढी. तरुण पिढी भरकटत चालली. तुम्हाला वाटत असेल आता हे येणाऱ्या दहा वर्षापासून बघू शकता, आयुष्यात सगळ्यात गरिबी, सगळ्यात दरिद्री पालक तू असणार आहे, ज्याचं पोरग व्यसन करतंय, ज्याचं पोरग वाईट मार्गाला लागलंय. पैसा किती असू द्या तुमच्याकडं, मी जे तुम्हाला सांगणार आहे अनुभवातून सांगणार आहे, लक्षात ठेवा, ज्यांच्या खांद्यावर आहे आपल्या देशाच्या भविष्याची गुढी, तीच बिघडत चालली आपल्या देशाची तरुण पिढी. बघा, गुटखा मावा दारू तोंडामध्ये धरून पोरगा बापासमोर सिगरेटचा धूर काढतोय. गुटखा मावा दारू तोंडामध्ये घेऊन पोरगा बापासमोर सिगरेटचा धूर काढतोय. एका कॅन्सर हॉस्पिटल समोर जाऊन बघा, स्वतःची सारी प्रॉपर्टी विकून सुद्धा एकुलत्या एका पोराला वाचवू शकत नाही. असा रोज एक बाप त्या हॉस्पिटल समोर हंबरडा फोडतोय. फार वाईट परिस्थिती आहे. तुम्हाला वाटतं एखाद्याचं पोरग बिघडलंय, बिघडू दे, मला काही फरक पडत नाही. लक्षात ठेवा, ती आपण जबाबदारी उचलायची आहे. आता ती वेळ आलेली आहे. आंब्याच्या पेटीमधल्या एका आंब्याला कीड लागली, तुमचा आंबा किती चांगला असू द्या, हळूहळू कीड कीड त्याच्याकडे सरकत येणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, एकदा कॅन्सर हॉस्पिटल जाऊन बघा, तिथं तुम्हाला दिसतंय की प्रत्येक बाप, कितीतरी तरुण पोरं गुटखा माव्याच्या याच्यामध्ये येऊन स्वतः कॅन्सर झालेला आहे. बाप स्वतःची जमीन विकतो, असलेली सर्व प्रॉपर्टी विकतो, तरी सुद्धा त्या पोराला वाचवू शकत नाही. कारण पोरांना बापापासून, आई वडिलापासून पोरं लांब गेली, नाती भरकटत गेली. बघा, पूर्वी एखाद्या बापाची सेवा करून पोराला आनंद भेटत होता, आता चित्र बदललेलं आहे. मुलांना सुद्धा आनंद भेटतोय आई वडिलांना छळून.
लक्षात ठेवा, मुलांना सुद्धा आनंद भेटतोय आता आई वडिलांना छळून. अरे क्षणिक सुखासाठी बालवयात पोरगी सुद्धा जाते आई बापाचं काळीज जाळून एखाद्या अनोळखी माणसासोबत पळून. लक्षात ठेवा मातानो, पालकानो, आज शेजाऱ्याच्या घरात घडलंय, उद्या आपल्या घरात घडायला वेळ लागणार नाही. वेळीच आपण जाग झालं पाहिजे. लक्षात ठेवा, मी जे टेक्निक देणार आहे त्यासाठी तुम्हाला सांगणार आहे की आज जी परिस्थिती आहे ती उद्या आपल्या घरामध्ये येणार आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातला भारत बघा कुठं भरकटतोय. छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातला भारत बघा आज कुठं भरकटतोय. कधी दोन वर्षाच्या मुलीवर तर कधी सत्तर वर्षाच्या वृद्धेवर अत्याचार होतोय. लक्षात ठेवा, कधी दोन वर्षाच्या मुलीवर तर कधी सत्तर वर्षाच्या वृद्धेवर आज अत्याचार होतोय. बघा, भीती वाटते, भीती वाटते टीव्ही चालू करून एखादी बातमी लावायला भीती वाटते. आज टीव्ही चालू करून एखादी बातमी लावायला, पेपरचं पहिलं पान डोळ्यासमोर धरायला, कारण बिघडलेल्या समाजाची स्थिती पाहून आज होतंय काळजाचं पाणी. बदल सर्वांना करायचा आहे, परंतु प्रश्न हा आहे, बदल घडवायचा कोणी? चार चौघ बसता टपरीवरती चहा पित असता, म्हणत असता अरे वाईट केलं सरकार बरोबर नाही, हे चुकीचं झालं, बदल घडवायचा आहे. लक्षात ठेवा, पण बदल घडवणार कोण? महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. प्रत्येकाला वाटतं बदल घडवायचा आहे, परंतु बदल घडवणार कुणी? लक्षात ठेवा, आग प्रत्येकाच्या घरात आहे पण उरात लागत नाही. आग प्रत्येकाच्या घरात आहे पण कुणाच्या उरात लागत नाही. बघा, उरात लागणं गरजेचं आहे. आग प्रत्येकाच्या घरात आहे, आता लावायची आहे उरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण शेजाऱ्याच्या घरात, आपल्या घरात नकोय मातानो, आपल्या घरात नकोय पितानो. मी तुम्हाला काय सांगतोय बघा, ही बदलायची वेळ आत्ताच आलेली आहे आणि बदलायचं काम आपल्याला स्वतः करावायचं. लक्षात ठेवा, आग प्रत्येकाच्या घरामध्ये आहे परंतु लागत नाही आपल्या उरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, परंतु शेजाऱ्याच्या घरात. म्हणून तुम्हाला एक साथ घालणार आहे, म्हणून तुम्हाला घालणार एक साथ. अपेक्षा करतो द्याल तुम्ही त्याला प्रतिसाद. ना ना प्रवचनकार, ना प्रबोधनकार, ना कीर्तनकार, मी कोणी नाही, मोठा माणूस नाही, लक्षात ठेवा. ना कर कीर्तनकार, ना प्रबोधनकार, ना प्रवचनकार, ना कुठल्या विद्यापीठाच्या डिग्रीची पाठीवर माझ्या छाप आहे, परंतु मला सुद्धा बाहेर पडताना भीती वाटते, कारण मी सुद्धा दोन लेकराचा बाप आहे. लक्षात ठेवा, ही समाजाची परिस्थिती बिघडत चाललेली आहे. माझी मुलं सुद्धा उद्या या समाजामध्ये वावरणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे मला भीती वाटते, कारण मी सुद्धा दोन लेकराचा बाप आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, कुणी येणार नाही आपल्या मदतीला. कुणाकडून अपेक्षा करू नका, कुठल्या सरकारकडून अपेक्षा करू नका, शेजाऱ्याकडून अपेक्षा करू नका, कुणी येणार नाही आपल्या मदतीला. आता आपल्यालाच पेटून उठायचं आहे, लक्षात ठेवा. कुणी येणार नाही आपल्या मदतीला, आता आपल्यालाच पेटून उठायचं आहे. आपल्या लेकरांना घडवणे घडवण्याचं ध्येय आता आपल्याला स्वतःला गाठायचं आहे, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवरायांचा मावळे आहात आपण.
छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. पुन्हा एकदा परिवर्तनाचा किल्ला आपल्याला लढवायचा आहे. संत तुकोबाराय, ज्ञानोबाराय, छत्रपती शिवराय यांच्या स्वप्नातला भारत पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे, पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे. मग हा.